की नाही, आता बस झालं, आता मी एकही व्हिडिओ बनवणार नाही आणि एकही व्हिडिओ टाकणार नाही. नमस्कार, welcome back to the America Parv. आणि आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे. बऱ्याच दिवसांपासून आपले व्लॉग रेग्युलर नाही आहेत, तर बरेच जण ज्यांना आपुलकीने चौकशी करत असतात ते की का रेग्युलरली व्हिडिओज येत नाही आहेत, आम्ही वाट बघतो, असं सोशल मीडिया थ्रू कॉन्टॅक्ट करतात, ज्यांच्याकडे माझा नंबर आहे ते पर्सनली मेसेज करतात की तुम्ही रेग्युलरली व्हिडिओ अपलोड का नाही करत आहेत, आम्हाला बघायचे असतात, छान असतात तुमचे व्हिडिओज आणि आम्ही वाट बघतो, असे सगळे प्रश्न येत असतात. आता प्रत्येकाला मी पर्सनली सर्व डिटेल एक्सप्लेन करू शकत नाही, तेवढ्यासाठीच म्हटलं एक व्हिडिओ बनवावा स्पेशल आणि तो पोस्ट करावा. खरं तर खरंच आहे, खूप दिवसांपासून व्लॉग असे कंटिन्यू येत नाही आहेत, असं त्याच्यामागे रिझनही तेवढं स्ट्रॉंग आहे. तर खरं तर सुरुवातीपासून सांगते की हे चॅनल कसं ओपन झालं. एक करिअर म्हणून किंवा काहीतरी स्ट्रॉंग असं नव्हतं माझं चॅनल ओपन करण्यामागे, एक जस्ट फक्त काहीतरी करायचं होतं, कारण की खुशविका लहान असल्यामुळे मी जॉब करू शकत नव्हते आणि घरात बसून फार जास्त कंटाळा यायचा. मला कुकिंगची आवड आहे, तर त्यामुळे मी वेगवेगळ्या डिशेस सारख्या घरात बनवत असते. तर मग विचार केला की बऱ्याच जणांनी सजेस्टही केलं होतं, तू मी youtube चॅनल का नाही ओपन करत, एक रेसिपी चॅनल का नाही ओपन करत, तुम्ही छान जेवण बनवता तर रेसिपी छान करू शकतेस तू म्हणून. हे नको, कारण मी एक स्वतः जर विचार केला तर मी सोशल मीडिया पर्सन नाही आहे, मी फारशी ॲक्टिव्ह नसते सोशल मीडियावरती. आणि मध्ये तर प्रेग्नन्सी, डिलेवरी हे 3-4 वर्ष तर असे होते की ऑलमोस्ट मी ॲबसेंट होते सर्व सोशल मीडियावरती. तर त्यामुळे अशातच स्वतः सोशल मीडियावरती काहीतरी करायचं तर तेवढ्यासाठी आपल्याला ते पूर्ण माहिती पाहिजे, अपडेटेड पाहिजे. आपण कुठलीही गोष्ट करायची तर त्यासाठी त्या गोष्टीतलं पूर्ण नॉलेज आपल्याला पाहिजे. त्यामुळे त्यांचं पण खूप दिवसांपासून की तू नाही जॉबवरती करिअरवर फोकस करू शकत आहे तर तुझा वेळ जाईल, तुला आवडते ती गोष्ट तर तू त्यात काहीतरी कर, असं सगळ्यांचं म्हणणं होतं. त्या एरियामधनं येते तिथं फारसे youtube चॅनल मला नाही वाटत की त्यावेळेला कोणी होतं म्हणून. मला असं वाटतं मी पहिली असेल फॅमिलीतनं तरी की असं YouTubeवरती व्हिडिओज पोस्ट केले. आणि तर असा खूप जणांचा रिस्पॉन्स आला, बऱ्याच जणांनी कॉल केले की खूप छान करतेस, खूप छान बोलतेस, खूप छान एक्सप्लेन करतेस, पहिला व्हिडिओ होता पण तू ज्या पद्धतीने एक्सप्लेन केलंस, प्रेझेंट केलंस सगळं ते खूप छान होतं, तर खरंच कर कंटिन्यू म्हणून. तर असं माझं हे सर्विंग्स फॉर क्रेविंग्स सुरू झालं आणि USचा आमचा व्हिजाचं सुरू झालं. तर त्या गोष्टींमध्ये थोडंसं गुंतले, त्यामुळे थोडे थोडे व्हिडिओज कमी यायला स्टार्ट झाले आहे. जसं तुम्हाला माहितीच आहे की ही सेकंड ट्रिप आहे माझी USची. तर तेव्हा सगळ्यांचं म्हणणं पडलं की तू तिथली लाईफस्टाईल दाखव. मग विचार केला की हा चला बघूयात, रेसिपीज सोबतच मी इथलं लाईफस्टाईल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पण दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि मग तसं मी सुरुवातीला केलंसुद्धा.
सगळे व्लॉग तेव्हाही रिस्पॉन्स चांगला आला त्याला, पण एक कम्फर्ट झोन नसतो आपला, की म्हणजे मी त्या गोष्टीत माहिती नाही, डेली व्लॉगिंगमध्ये एवढी कम्फर्टेबल नव्हते मी. एकतर सोबत लहान मूल असतं आणि ती खूप मूडी आहे, तर तिचा मूड सांभाळून मी प्रत्येक गोष्ट करणं मला पॉसिबल होत नव्हतं. मी सुरुवातीला खूप एफर्ट्स घेतले, नंतर मग त्याला डब वेगळं करावं लागतं मला, कारण ती त्यावेळेला शांत नसते. ती जेव्हा मी बाहेर काही शूट करते किंवा काही बोलते किंवा काहीतरी करते तेव्हा तिचा मूड थोडा अप डाऊन अप डाऊन असा मूड असतो, तर त्यामुळे ते कंटिन्यू मी शूट नाही करू शकत. आणि एकटीची धावपळ व्हायची. इथं आल्यावरती यांचा वर्कलोड वाढलेला, त्यामुळे त्यांना कामासाठी खूप जास्त वेळ द्यावा लागायचा आणि मग उरलेला वेळसुद्धा मी माझ्यासाठी मागावं हे मला वाटत नव्हतं. कारण इंडियामध्ये काय होतं ना, आम्ही दोघं मिळून करून घ्यायचो जे काही एडिटिंग होतं, व्लॉग्स बनवणे होते, त्यामुळे माझ्यावरती एवढा लोड येत नव्हता. परंतु इथं त्यांचं हेल्प घेणे मलासुद्धा ऑकवर्ड होत होतं. की त्यातल्या त्यात दुसरं कारण म्हणजे खुशविका लहान, खुशविकासाठी हे सगळं वेगळं आलो तसाच इथं हिवाळा होता, खूप थंडी, स्नो, त्यामुळे बाहेर फारसं निघू शकत नव्हतो, गाडी नव्हती. आणि तिची ॲडमिशन पहिले 6 महिने आम्ही स्कूलमध्ये तिला ॲडमिट केलेलं नव्हतं, स्कूलमध्ये ती नव्हती, त्यामुळे घरी असायची. त्यामुळे तिची सारखी चिडचिड, ती सगळ्यांना मिस करायची, फॅमिलीला मिस करायची. इथं सगळ्या गोष्टी वेगळ्या, घरात राहणं, खेळायला कोणी नाही, आजूबाजूला ओळखी नव्हत्या, तर त्यामुळे ती एकटी पडली होती. त्यामुळे मला माझा जो काही वेळ होता तो सगळा वेळ तिला द्यावा लागायचा. घरातली कामच अगदी मी कशीबशी करत होते. कंटिन्यू प्रत्येक वेळेला मी जर बाहेर फिरते आहे किंवा घरात आहे तर कंटिन्यू तो कॅमेरा सोबत घेऊन फिरणं मला थोडं जड जात होतं. आणि एक विचार यायचा मना की तिला ती कम्फर्टेबल आहे की नाही, तिला या गोष्टीचा त्रास तर होत नाही आहे म्हणून न, किंवा तिला हे नको व्हायला की मम्मी सारखी या गोष्टीमध्ये असते. राहिला प्रश्न फक्त रेसिपी शूट करत होते तेच करायचा, तर इथं किचनमध्ये फारसा उजेड नसतो, म्हणजे विंडो नसतेच आणि एकटीने मला शूट करणं पॉसिबल होत नव्हतं. इंडियामध्ये मला जेव्हा मी रेसिपी शूट करायचे त्यावेळेला एक प्रॅक्टिस झाली होती. सुरुवातीचे काही दिवस त्यांची हेल्प भेटली, नंतर ते फ्री असले तर ते हेल्प करायचे किंवा मी एकटी माझं माझं करून घेत होते. पण इथं सगळे इक्विपमेंट्स पण नव्हते, गॅसची पोझिशन, ते किचन प्लॅटफॉर्म, नंतर सुरुवातीला भांडी प्रॉपर नव्हती की मी व्हिडिओ बनवू शकेल आणि दाखवू शकेल, प्रेझेंट करू शकेल, कारण फक्त करायचा म्हणून कसा तरी व्हिडिओ करायचा आणि पोस्ट करायचं यात मी पहिल्यापासून कम्फर्टेबल, त्यामुळे मी ते रेसिपीचं करूच शकत नव्हते. आणि बाहेर आम्ही फारसं फिरू शकत नव्हतो. सुरुवातीला सेविंग्स नसतात, त्यामुळे थोडंसं विचारपूर्वक वागावं लागतं, विचारपूर्वक. आणि खुशविका बाहेर फारशी कम्फर्टेबल नसायची. जेव्हा दोघं जण होतो तेव्हा लिटरली आम्ही घरात थांबत नव्हतो आमचा पाय असं म्हटलं तरी चालेल. मॅक्झिमम जो मेन मेन एरिया आहे USचा तो सगळा माझा आमचा दोघांचा फिरून झाला आहे. त्यामुळे आम्ही फारसं बाहेर जात नव्हतो. तर मग दाखवायचं काय, अगदी डेलीच फक्त घरात काय खाल्लं काय पिल्लं. मग त्यातच थोडं वेदरमध्ये ॲडजस्ट व्हायला त्रास झाला. इथे थोड्याशा ॲलर्जीचंही खूप जास्त असतात, पटकन थंड वातावरण, नंतर धुळीमध्ये काय वेगवेगळ्या गोष्टी असतात, तर त्यामुळे खुशविकाला पण इन्फेक्शन पटापट व्हायचं. लहान मुलं आजारी पडलं एक आठवडा तर आरामात त्यामध्ये चालला जातो. नंतर मग मी ठरवायचे दरवेळेला की हा चला आता रेग्युलर करते, पुन्हा रेग्युलर करायला लागलं की काही ना काही अडचण यायची. आणि मग परत माझा व्हिडिओचं बरेचसे व्हिडिओज मी शूट केलेले आहेत पण त्याचे व्हिडिओज बनवू शकले नाही आणि लेट झाल्यामुळे मी ते पोस्टही केले नाही. खूप वेळा असं डिप्रेशन आलं, खूप वेळा ठरवलं की नाही आता बस झालं, आता मी एकही व्हिडिओ बनवणार नाही आणि एकही व्हिडिओ टाकणार नाही. कारण यूट्यूबवरती जर तुम्हाला तुमच्या व्हिडिओजला व्ह्यूज हवे असतील तर तो व्हिडिओ यूट्यूबच्या रिकमेंडेशनमध्ये जायला पाहिजे आणि youtube तेव्हाच रिकमेंड करते जेव्हा तुमच्याकडे कन्सिस्टन्सी असेल. मी म्हणेल तुमचं काय कंटेंट असतं, तुम्ही कुठं बनवताय, कसे व्हिडिओ बनवताय, या सगळ्या गोष्टींपेक्षा सर्वात महत्त्वाचं काही असेल तर कन्सिस्टन्सी. म्हणजे तुम्ही किती रेग्युलरली व्लॉग अपलोड करताय त्यावरती तुमचं चॅनल किती ग्रो करेल. आता तुम्ही म्हणाल की मी करिअर म्हणून जरी केलं नसलं तरी आपण जर एवढी मेहनत घेतोय तर त्याच्या बदल्यात काहीतरी रिस्पॉन्स चांगला मिळतोय हे आपल्याला हवं असतं, तरच त्या मेहनतीचं चीज होतं. नाहीतर मग एवढा एक एक व्हिडिओ भोवती लिटरली मी सुरुवातीला 7-7, 8-8 तास एकेका व्हिडिओवरती स्पेंड केलेले. तर एवढं जर मी मेहनत घेते आहे तर मग त्याचं आउटपुटही काहीतरी दिसेल, तेव्हाच आपल्याला एक मोटिवेशन मिळतं आणि आपण तेवढ्या उत्साहाने परत कामाला लागतो. तर तसं होत नव्हतं कारण माझ्यात कन्सिस्टन्सीच होत नव्हती. एक महिना माझे व्लॉग येतील रेग्युलर, एक दीड महिनासुद्धा कधी कधी गॅप व्हायचा त्या व्हिडिओजमध्ये. मग त्यामुळे सगळं चॅनल फ्रीज झाल्यासारखंच व्हायचं की त्याला व्ह्यूज फार कमी. जर तुम्ही आता पण बघितलं तर आता तर मध्ये तर खूप मोठा गॅप झाला. म्हणजे मी दिवाळीचे वगैरे व्लॉग खूप बनवून ठेवले होते, खूप छान छान vlogs येणार होते, पण काही एक पर्सनल गोष्टी असतात की त्या शेअर नाही करू शकत तुम्ही, रिझन्स असतात, तर त्यामुळे मी तेव्हासुद्धा व्लॉग अपलोड करू शकले नाही. रेडी असलेले व्हिडिओसुद्धा मी अपलोड करू शकले नाही. तर आता यापुढे मी एकही व्हिडिओ बनवणार नाही आणि अपलोड करणार नाही असं व्हायचं. मग लगेच जे आपले रेग्युलर व्ह्युअर्स आहेत ज्यांना आवडतात आपले vlogs, तर त्यांचे मेसेजेस यायचे, ते कॉन्टॅक्ट करायचे. मग असं वाटायचं की आहेत कोणीतरी लोकं आहेत की ते मिस करतात, म्हणजे त्यांना बघावं असं वाटतंय. तर काही लोकांना जरी बघावं असं वाटतंय रेग्युलरली तर बस तिथंच माझा प्रयत्न भरपूर आहेत असा एक विचार यायचा. मग त्यामुळे परत परत उत्साहाने मी सुरू करायचे, परत काहीतरी घडायचं, परत मग ते बंद व्हायचं. एक मात्र आहे की मी जे सर्विंग्स फॉर क्रेविंग्समध्ये मी जे कम्फर्टेबल होते आणि जे जे होतं, जेवढा उत्साह होता तेवढा यात मी दाखवू शकले नाही. त्यासाठी खरंच खूप सॉरी की तुम्ही व्हिडिओचा वेट करता आणि मी व्हिडिओज मात्र अपलोड करू शकत नाही आहे रेग्युलरली ते. परंतु प्रत्येक गोष्टीच्या मागे काहीतरी कारणं असतात, सिच्युएशन्स असतात. परंतु आता यावेळी मी ठरवलं आहे की नाही, खूप झालं आता, खरंच एक प्रयत्न करायचा, पण तो प्रयत्न पूर्ण जीव लावून तो प्रयत्न करायचा आणि कन्सिस्टन्सी ठेवायची मेन म्हणजे, आणि चांगलं चांगलं कंटेंट दाखवत राहायचा. मी खरंच प्रयत्न करत राहील की आता बऱ्यापैकी समरही सुरू होतो आहे. मागच्या वेळेला समरमध्येही फारसं कुठे फिरू शकलो नाही आणि काही वेळेला काही गोष्टी अशा असतात, काही ट्रिप्स अशा असतात की तुम्ही काही मुमेंट्स नाही शेअर करू शकत एखादा. आणि मी थोडी शाय आहे. मी इवन व्हिडिओजमध्ये तरी अपील करेल की सबस्क्राईब करा, पण पर्सनली फार मोजकी लोकं असतील की मी ज्यांना कधी विचारलं असेल की तुम्ही सबस्क्राईब केलं आहे का किंवा तुम्ही सबस्क्राईब करता का. बरेच यूट्यूबर्स असे असतात, कोणाच्या हातातनं फोन डायरेक्ट घेतील, अनोळखी व्यक्तीही पटकन अनोळखी गेलं स्टोअरमध्ये, सांगितलं माझं चॅनल आहे, करा करा, आत्ताच माझ्यासमोर सबस्क्राईब करा, पटकन कोणी भेटलं, असं असं सगळ्या गोष्टी करतात. पण त्या गोष्टींमध्ये मी कम्फर्टेबल नाही आहे. त्यामुळे मी एक व्हिडिओज बनवते, त्यात माझा अधिकार आहे की मी तुमच्याकडे अपील करू शकेन की हो, चॅनलला लाईक करत राहा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आणि त्यात मला फार विचार असतात की चला आपण असं कंटेंट दाखवलं, असं काहीतरी सेंटेन्स बोललो तर समोरच्याला हर्ट होईल का. त्यामुळे जे सोशल मीडियावरती बिंदास नेचर एक हवं असतं, ते नेचर मी ठेवू शकत नाही आहे. ते कुठलाही व्हिडिओ जर तयार केला मी तर तो व्हिडिओ मी स्वतः 2-2, 3-3 वेळा आधी चेक करते. एकदा आहोंना दाखवायचा की तुम्ही बघा, तुम्ही एकदा बघा की काही यात ऑड नाही आहे ना, कुणाला काही वाटणार नाही ना. त्यांनी हो म्हटल्यानंतरच मी तो व्हिडिओ अपलोड करत असते. असे कारणं होते, त्यामुळे vlogs रेग्युलर येत नव्हते. परंतु आता काही दिवसांपासून तुम्ही जर रेग्युलर बघत असाल तर मी शॉर्ट्स रेग्युलरली टाकते आहे. ऑलमोस्ट डेली म्हटलं तरी चालेल, शॉर्ट्स आहेत. आणि फुल व्लॉगसुद्धा नाही जास्त, पण आठवड्यातनं एक व्लॉग तरी मी अपलोड करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर तेवढ्यासाठी म्हटलं एक व्हिडिओ करावा आणि प्रॉपरली सांगावं की असं असं माझ्या लाईफमध्ये सध्या सुरू आहे. माझ्यासुद्धा काही हेल्थच्या इश्यूज होते, मला थोडासा मायग्रेनचा त्रास होता. खरं तर मी हे चॅनलसुद्धा मायग्रेनच्या त्रासातनं कंटाळतो होतं, म्हणून मी हे youtube चॅनल केलं. त्यानंतर मला बरंही वाटत होतं, खूप छान वाटत होतं, मी याला वेळ देत होते, माझ्याकडे मोकळा जो काही वेळ होता तो मी यात देत होते म्हणून. आणि नंतर पुन्हा इथं काही दिवसांपासून परत मला ते ट्रिगर झालं आहे मायग्रेनचं, तर त्यामुळे या हेल्थ प्रॉब्लेममुळे मी पूर्णपणे फोकस करू शकत नव्हते, परंतु आता बस झालं. आता एक प्रयत्न मी खरंच करणार आहे, मनापासून करणार आहे. मग स्पेशली त्यांच्यासाठी बरं का, जे जे मला विचारतात, स्पेशली हे तुमच्यासाठी की मी खरंच प्रयत्न करेन आता की रेग्युलरली आपले vlogs येतील आणि रेग्युलरली तुम्ही आपले व्हिडिओज बघू शकाल. आणि खूप असेही लोक आहेत जे अनोळखी होते, पण ते अगदी सर्विंग्स फॉर क्रेविंग्सपासनं ते अमेरिका पर्व हे सगळं रेग्युलरली बघतात, असे लोक आहेत. तर त्या लोकांसाठी मला खरंच हे करायचं आहे. आणि व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करत राहा आणि कमेंट्स करत राहा. तुमचे सजेशन्स काही असतील ते कमेंट्स करत राहा, शेअर करत राहा इतरांसोबत सुद्धा आपलं चॅनल. आणि मी जॉब करत नाही हे मेन कारण हेच आहे की मला फॅमिली खुशविकावरती फोकस करायचा, तिच्याकडे दुर्लक्ष व्हायला नको म्हणून मी जॉब करत नाही आहे. आणि मग या नादामध्ये तिच्याकडे दुर्लक्ष व्हावं हे मला नको होतं. त्यामुळे ती जेव्हा कम्फर्टेबल असेल, अहोंना फारसं आवडत नाही व्हिडिओजमध्ये येणं, आणि मग त्यामुळे मला असं वाटायचं की माझ्या आवडीसाठी म्हणून मी दोघांवरती अन्याय नको व्हायला, की त्यांना आवडत नाही आणि त्यांना फार कमी वेळ मिळतो स्वतःसाठी आणि त्या वेळेतही मी फक्त कॅमेरा घेऊन व्हिडिओच्या पाठी पळायचं, तर ते नव्हतं. तर सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या कंट्रोलमध्ये आहेत आता, तर तेवढ्यासाठी म्हणून आता मी व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करत. भेटूयात मग पुढे पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.